अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्णपणे ऐकावा. श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथातील आज आपण 15व्या अध्यायाचे पठण करणार आहोत. असे मानले जाते की या अध्यायाच्या नित्य पठणाने घरातील भांडणे नाहीशी होतात, क्लेश नाहीसे होतात, घरात शांती सुख लाभते. हा अध्याय ज्यांना नित्य पठण किंवा श्रवण करायचा आहे त्यांनी अध्याय सुरू करण्यापूर्वी प्रथम ग्रंथाच्या सुरुवातीला दिलेले मंगलाचरणम एकदा ऐकावे किंवा पठण करावे. त्यानंतर अध्याय पठणास सुरुवात करावी. सुरुवात करूया. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगत्पालका, मुनिमानस चकोर मृगांका, कृपाबुद्धतया पूर्ण शशांका, ग्रंथादरी येईका. मागील अध्यायी कथन तू अवदविले कृपे करून, गर्तकुपी अग्निनंदन गोपीचंदे घातला. घातला परी कैसा लाग की कोठे नाही मूसमाग, जैसा शंकर गेल्या माग फसवणी त्यासी वरी येले. असो पुढं आता श्रुती श्रवण करावी रसाळ उक्ती, सिंहावलोकिनी घेऊनी गती मागील कथा विलोका. बद्रिकाश्रमी पूर्ण तपासी गोरक्ष कनेफा जानी वितिरासी, तपाचरिता 12 वर्षी उद्यापन उरकिले. परी याचे त्यासी नाही ठाऊक, काया भुवनी उभय अर्क, संगोपित कामांतक परी माहीत नाही अनन्या. पुढील भविष्योत्तर जाणून गुप्त ठेविले ओळखून, या परी तप झाली अपूर्ण उभयांताही बोळविले. कानिफा निघाला उत्तर देशी, महातपी तो गोरक्ष शेखी, उत्तर पूर्ण मध्य कोणासी संचार करीत चालिला. प्रयाग गया काशी करुण श्री गुरु ते शोधी गजकर्णनंदन, या परिपूर्ण दक्षिण कोण गोरक्ष शोधी मच्छिंद्रा. शोधित परितो कैसा की जलाविन विभक्त मासा, की बाळमातेची वसवसा सदोदित हृदयात. नावडे त्याते अन्नपाणी, नावडे निद्रा सुखासननी, सदा भवते भाविक मनी उद्वेग चक्री पडियेला. श्री गुरु आठवणी चित्तांत भ्रमत करीतसे पिशाचवत, सांडी श्वास आणून हेत नाथ नाथ हे म्हणून. वारंवार हंबरडे फोडीत म्हणे कधी भेटती गुरुनाथ, प्राणडोळा उरला किंचित पाय आता दाखवी. ऐसी प्रेमे होतसे वृष्टी, आपल्या पुसे वाघवटी, म्हणे पहिला असेल मच्छिंद्र जेठी, कोणीतरी हे सांगा हो. ऐसे बहुधा बहुता पुसून नाना क्षेत्री करी गमन, तो ब्रह्मत गौड देशाकारण हेळापट्टणी पातला. तपे मास भक्षिले समग्र, अतिसूक्ष्म जर्जर शरीर, त्यावरी श्री गुरु वियोग चिंताशर हाडी टोले मारित असे. जेथे बैसे तेथे वसे, निरबिंदू वाहती नेत्रास, कार्यकारण कोण्या क्षेत्रास भिक्षा मागू जातसे. तो हेळापट्टण नगरामाजरी येऊन बसला क्षणभरी, तो द्वारपाळ ग्रामद्वारी बैसला होता काहीसे. त्यांनी पाहुणी गोरक्षनाथ आदेश म्हणून त्याते नमित, परी गोरक्षतया द्वारपाळा पुसत मच्छिंद्रनाथ आहे की.
तव ते म्हणती आमचे गावी मच्छिंद्र नामे कोणी गोसावी महाराज आलाची नाही, काय सांगावे सुख व्यक्ती. परिनाथा एक तापसी आला होता या गावासी, नाम जालिंदर या जगासी मिरवीत होता महाराजा. काय सांगावी तयाची नीती, लोकांसी वाटे जैसा गबस्ती, तो तृणभारा वाहता माथी अधर आम्ही पाहतसो. गोरक्ष म्हणे काय कारण मस्तकी वाहतसे तृण, येरी म्हणे तो काननातून गोधन करिता आणतसे. गोरक्ष म्हणे गोधन कोणाचे, येरी म्हणती ते गावीचे, परी निस्पृह वृत्ती गोधनाचे पालन करी महाराजा. गोरक्ष म्हणे किती दिवस राहिला होता या वस्तीस, राहुनी लोप कवने ठायास झाला पुढे तो सांगा. येरी म्हणती योगद्रुमा एक संवत्सर राहिला या ग्रामा, पुढे गेला कोठे ते आम्हा माहीत नाही महाराजा. याउपरी गोरक्षनाथ दिवस किती लोटले पाहात, येरी म्हणे दश आजपर्यंत लोटले संवत्सर महाराजा. ऐसी ऐकुनी तयाची वाणी गोरक्ष विचारी आपुले मनी, तरी का माझा स्वामी नाम पालटुनी जगा माझी विचारला. मी सांडुनी पूर्ण तपास लागावया करीत येई धावत, म्हणून पालटिले स्वनामास गावा माझी मिरविला. ऐसी कल्पना आणूनी मनी अश्रुधारा वाहती ननी म्हणे नयनी, म्हणे महाराज गेलासे सोडूनी मज पाडसा कैसा रे. टाकून निर्वाण काननात कुठ गेला माझा नाथ, मी अर्भक अज्ञान बाळक बहुत मोकलिले कैसे मज. हे नाथ तू सकळमय सर्वस्वी बापमय, तुझ माते कोण आश्रय तिन्ही लोकी दिसेना. आहा मज पाडसाची येरणी चरू गेली कोणे राणी, माझे स्मरण सकळ सांडोनी कैसी गुंतली तिकडेची. आहा मग वस्ताची प्रेम माऊली कोणी राणी चरू गेली, परी माझे स्मरण विसरली कैसी गुंतली तिकडेची. आहा माझी मोहाची माय करू गेली अंतराय, मज ते विसरुनी सत हृदय कैसी गुंतली तिकडेची. ऐसी बोलूनी विलाप करीत उर्दू हंबरडा मारुनी धावत, पोट कवळूनी श्वास सोडित आहा नाथ म्हणूनी. मग ते कनवळू दारुपाळ म्हणती नाथा न करी तळमळ, तुम्ही माई लेकरांचा मेळ ईश्वर करील पुढारा. ऐसी वदती ते वाणी गावात धाडीला भिक्षे लागुनी, मग तो गोरक्ष सदनोसदनी अलक्ष गाजवीत जात असे. परी जालिंदर होता ज्या ठाई तेथे सहज आला भिक्षेस पाही, ते एक टक सदन साई पाहुणी अलख म्हणत असे. तो सवाल ऐकुनी जालिंदरनाथ आदेश म्हणत मही ते आदेश गोरक्षाप्रत श्रवण झाले तातडी. मग ते आदेश वंदुनी पुढती म्हणे कोठे आहात महाराज जती, येरू म्हणे महिर्गती विराजलोसे महाराजा. गोरक्ष म्हणे कवेन नामी मिरवित आहात नाथ स्वामी, येरी म्हणे मनोधर्मी नाथ जालिंदर म्हणतात. परी महाराजा योगद्रुमा कवन नाम मिरवतस तुम्हा, आणि वरद हस्त प्रसाद उगमा गुरु कोण तुमचा हो. गोरक्ष म्हणे मच्छिंद्र जती वरद प्रसाद गुरुमूर्ती, आणि गोरक्षनाम देहाप्रती जगामाजी मिरविले. परी महाराजा एके युक्ती तुम्ही सेविली महिर्गती, जैकी प्रवेष्टुनी पापमती भंगित झाली लोकांची. ऐसी ऐकुनी तयाची वार्ता जालिंदर सांगे झाला कथा.
ते ऐकताची गोरक्षनाथा कोपानळ पेटला. म्हणे महाराजा, आज्ञा करावी क्षणीची घालीन पालथी मही, तव त्या नृपाची प्रौढी काही भस्म करीन नक्षणात. जैसा अग्नी पेटला सदनांत, तुने तृणतंतूचे कोण गणित, तया येथील नृपनाथ भस्म करीन महाराजा. अहा, ऐसी गुरुमूर्ती देवादानवा वरद अति, ऐशा स्वामीसी घालून गर्ती राज्य कैसा करीतोजी. तरी आताची आज्ञाप्रमाण लागू नेदी एक क्षण. मग जालिंदर बोले वचन, ऐसा नव्हे महाराजा. या कार्याचे पुढे कार्य नातरी हृदय विचारून पाहे, नाथपंथ येणे दुनावे हेची भविष्य असे पहा. तरी आता क्षमा करून पुढे महाराजा करी गमन, परी हे ऐसे वर्तमान बोलू नको जगासी. तुम्ही हिंडता सहज महिसी, मम सुद्धा कानिफा भेटती तुम्हासी, श्रुत करावे कृत्य त्यासी वृत्तांत येथे सकळीक. मग तो युक्ती प्रयुक्ती करून संपादुनी रायासी कल्याण, माते काढील गर्तेतून वाढवील तो नाथपंथ. ऐसे सांगून गोरक्षनाथ आदेश म्हणून बोळवीत, आणि गोरक्ष ऐकून शांत होऊन आदेश म्हणत असे. मग आदेश शब्दाची गमन करून निघाला गोरक्षनंदन, आहारापुरते मिळवून अन्न उपहार संपादी. मग शिंगी शैली करुणी ग्रहण करिता झाला मार्गी गमन, तो जगन्नाथ प्राचीन स्थान तेथे जाऊन पोहोचला. येरीकडे कानिफनाथ गावोगावी भ्रमण करीत, परी ज्या गावी जाय तेथे जगालागी बोधित असे. कानिफा मुखाची बोधस्थिती ऐकोनी परम जनमानवती, सलील प्रेम दाटुनी चित्ती अनुग्रह घेती तयाचा. मग त्या गावात एक एक दोन सच्चिष्य निघती विरक्तमान, प्रपंच राहणी लाथ मारून नाथ सवे चालती. ऐसे 1 2 5 7 10 20चा मेळा जमत होता होता सप्तशत दाटले शिष्य समागमे. पूर्व दिशे करिता गमन तो श्रीराज्य दोष सघन, तयाच्या सीमेपर्यंत जाऊन उलट पाहती माघार. श्रीराज्यात पुरुष कोणी नाही हे विख्यात जनश्रुत करणी, म्हणून शिष्यमंडळ दणानुनी परतुनी महागाती पाहती माघारी. ठाई ठाई करीती विचार, म्हणती श्रीराज्य देश तीव्र, तेथे प्रवेश करिता नर वाचत नाही सहसाही. ऐसा देश कठीण असून स्वामी करीती तयात गमन, तरी अग्निकुंडी सकळा नेऊन पूर्ण आहुती इच्छित असे. जरी सेविले हलहल ते, मग कोण पुरुष जगेल तेथे, तेवी तीव्र अग्नित शिरता तेथे आहाळेना कैसे म्हणावे. सदनी प्रेरिला वैश्वानर, सदन झाले खदिरांगार, तया माझी निघता नर वाचेल कैसे सहसा तो. की पतंग घेता दीपाची भेटी, त्याची रीती येथे गोष्टी दिसून येता परी शेवटी मृत्यू आम्हा दिसत असे. ऐसे होता निश्चय वचन, कोणी म्हणती करा पलायन, जीवित्व वाचल्या साधन घडून येई महाराजा. एक म्हणती ऐसे करावे, सदृढ धरावे गुरुचे पाय, मग जीवित्वाचे भय काय जात असे तरी जाऊ द्या.
काया वाचा तनुमन धन प्रथम त्यासी केले अर्पण, मग या जीवित्वाची आस्था धरून व्रता लागी का भंगावे. एक म्हणती लागले वेड कैचे व्रत पडी पाड, जीवित्व हरल्या व्रत कोड कोण दृष्टी पाहिले. तरी हा अर्थ सांडूनी धन या स्वामी लागी झुकून गृहस्थांनो पलायन करुनी जीवित्व वाचवा. या स्वामीसी लागले वेड सादर मृत्यू झापड, ज्या ठाई पडेल धाड चालून जातो त्या ठाई. ऐसे तुम्हासी सत्य भासेल तरी हे मानून घ्यावे बोल. जीवित्वाची आस्था असेल तरी बोल फोल न मानावे. ऐसे ठाई ठाई ताटी बैसुनी करीती बोल चावटी, परी हा अर्थ सकळ पोटी कानिफा ते समजला. मनात म्हणे भ्याले सकळ हीनबुद्धी अतिदुर्बळ, परी आपला प्रताप सांगता तुंबळ सत्य वाटणार नाही यांसी. मग करी कवळुनी भस्माची मुठी स्पर्शास्त्र प्रयोग पोटी जल्पुनी प्रेरी माही पोटी तिन्ही दिशा लक्षुनी. पुढील मात्र मार्ग ठेवणी मोकळा दिशा बंधन केल्या सकळ केल्या परी ऐशा बळा देवदानवा आतुळेन. केले अर्थ द्वैर्थ पर शिष्य पळून नाही जाणार आणि मारुतीचाही बुबकार पोचू नये त्या ठाई. ऐसे स्पर्शास्त्र पृष्ठी रचुनी शांत बैसला जेठी, मग शिष्या पाचरुनी शेवटी पुस्ता झाला तयासी. लहान मोठे मिळून समुदायासी बैसून म्हणे आम्ही लागी जाणे श्रीराज्यात आहे की. परी तो देश कठीण वाचत नाही पुरुषरत्न, हनुमंत बुबुक्कारे करून प्राणहानी होत असे. पुढे देश बहुत कठीण परी आम्हा लागे आहे जाणे, तया देशीचे तीर्थ करून येऊ ऐसे वाटत असे. आमचा विश्वास गुरुपायी जरी असेल भवप्रवाही, तरी देशाची लंघुनी मही पुन्हा येऊ माघारे. नातरी सुख जावे प्राण परी मनाची धाव घेई पूर्ण, तरी तुमचा विचार कमन तो मज प्रती दर्शवावा. जे निस्सीम गुरुच्या असती भक्ती तिनी धरावी माझी संगती, नातरी जीवलोभ असेल चित्ती तीही जावे माघारे. ऐसे सांगून बोलवित म्हणे देखिला बुद्धी करा येथ, मग निस्सीम भक्तीचे किंचित तया ठाई राहिले. 7 शतात 7 जण ठाई उरले स्थान धरून, वरकड कंबर वस्ती करून कल्पिल्या मार्गी चालले. मनात मानती सुखवसा म्हणती तस्कर बुद्धीचा ठसा, पळून जाता काजळी लेशा मूर्खत्व येते आपणासी. तरी फार बरवे झाले स्वामीने अंतरी ओळखले, उजळणी बोळविले कीर्ती महात्म्य रक्षुनी. ऐसा चित्ती सुखवासा मानून आले पंथी करीती गमन, एक कोस गेले धावून सीमेपर्यंत ग्रामाच्या. परी स्पर्शास्त्र सीमा लक्षण बैसले होते मही वेष्टून, तेने येथाचे धरले कवळून महिसी दृढ केले ते. पद झाले मही व्यक्त मागे पुढे ठेवाया नसे शक्त, जैसे सावज गुंतिल्या चिखलांत बळ काही चालेना. असो झाले मही व्यक्त म्हणून हस्ते काढू जात, तो हस्त झाले मही लिप्त मग सकळ ओणवे झाले. येरीकडे कानिफनाथ त्या साता ते बोलवून घेत, जवळ बैसून सकळ वृत्तांत निवेदिला तयांचा. तुम्ही करावे आता ऐसे शीघ्र जाऊन त्या महिस पाषाण करी उचलून विशेष तयांच्या पृष्ठी स्थापावे. मग विभक्तास्त्र विभूती चर्चुनी तयांच्या भाळाप्रती मागुनी पाठवले साथी समाचारे तयांच्या. ते तव श्रीगुरूचे आज्ञे करून पाहत झाले सीमास्थान, तरी ते सर्वही ओणवे होऊन ठाई ठाई खुंटले.
सातांसी पाहुनी अवघ्या मूर्ती परमचित्ती लज्जित होती, अधोवदन करून पाहती परी न देती उत्तर. हे जाऊनी बोलती ताते कैसे सोडून गुरुत्वे जीवित्व लोभ धरुनिया मनाते मार्ग केला पुढारा. परी ईश्वराची अगाध करणी सकळ पटला मही खिळूनी ऐसी रीती कोण तरुणी गेला आहे सांगापा. मग हस्ते सकळ पाषाण पृष्ठी ठेवती बळे करून स्पष्ट होता जाती चिकटून अंग हलवता पडेना. मग परम आक्रंदती चुकलो चुकलो ऐसे म्हणती आता क्षमा करुणी चित्ती सोडवावे आम्हा ते. येरू म्हणती खुशाल असा जीवित्वाचा धरुणी भरोसा स्वामी पाहुणे आलिया देशा सोडवून नेऊ तुम्हासी. गुरु करिता हा कशाला संकट पडता काढिता पळ परी ज्याची क्रिया त्याची त्याला फलद्रूप होतसे. आता स्वस्थ असा चित्ती आम्ही जातो श्रीदेशाप्रती दैवे वाचून आलिया अंती सोडवून नेऊ तुम्हा ते. ऐसे सकळा करुणी भाषण सकळा पृष्ठी देऊनी पाषाण परत झाले गुरु आज्ञे करुण परी ते पाहुनी आरंभळती. म्हणती गुरु माये होनी माय होऊनी सदय हृदय आम्हासे सवे न्यावे श्रीराज्या माझारी. आमची सकळ गेली भ्रांती आणि गुरुची समजली प्रतापशक्ती आता सकळ नासुनी दुर्मती विश्वासाते टेकलो. ऐसी करिता विनवणी ते ऐकली सात जणी मग म्हणती श्री गुरु ते सांगून सुटका करू तुमची. ऐसे बोलूनी सकळां कारण पुन्हा आले परतून म्हणती महाराज दैन्यवान शिष्य कटक मिरविले. त्यांची नासिली सकळ भ्रांती पृष्ठी पाषाण घेऊन आरंभळती तरी आता कृपा ओसंडूनी चित्ती मुक्त कर्या सर्वांते. आता येथून गेलिया प्राण सोडणार नाही आपुले चरण सर्वही स्थिरमती धरून चरणावरी लोटतील. नाना युक्ती करून करतील श्रीगुरूंचे समाधान हे सच्चिच्चांचे ऐकून वचन नाथ चित्ती तोषला. मग विभक्तास्त्र मंत्र होटी जल्पुनी योजली भस्मचिमुटी ओपनी शिष्या कर संपुटी म्हणे चर्चुनी यावे तयांते. मग एक शिष्य जाऊनी तेथ भाळी चर्चुनी भस्मचिमुटांते चर्चित झाले सकळ मुक्त साता उणे सातशे. ऐसे मुक्त झाले सकळ जनी येऊ लागले गुरुचे चरणी नाथ तया लागे पाहुनी आहा आहा म्हणत असे. असो ऐसे बोलूनी वचन तिथून टाळीता मग मुक्काम श्री देशाच्या सीमेवरी जाऊन वस्ती लागी विराजती. तेथे दिन लोटल्या झाल्या रात्री तो चमत्कार वर्तला ते क्षिती भुभुकार द्यावया मारुती सेतुहुनी चालला. तो मार्गी येता अस्त्र सबळ वेष्टित झाले पदकमळ परी तो वज्र शरीरी तुंबळ अस्त्रालागी मानिना. येरू चित्ता माझे विचार करीत हे स्पर्शास्त्र आहे निश्चित तरी येथे कोणी प्रतापवंत आला आहे निश्चय. ऐसा विचार करून चित्ती येता झाला सीमेप्रती तो कटक पाहुणी नाथपंथी मनात विचार करीत असे की म्या यत्न करून बहुत तेथे पाठवल्या मच्छिंद्रनाथ परी कटक गेले तेथ बोधतील तयासी. मग बोधे होऊनी स्वार स्वदेशी येईल मच्छिंद्र मग मैनाकिनी मुखचंद्र दुःखसागरी उतरेल. तरी येथेची याते निर्बळ करून मग लावावे परतून मग अति भीमरूप धरून बुभुक्कार करीत असे.
गाजवी पुच्छाचा फडत्कार भयंकर रूपी अतितीव्र, ते पाहुनिया कटक भार समग्र स्वामी आडे दरताती. म्हणती महाराजा प्रळयकार प्रथम उदेला महाबळ, आता भक्षील कटक सकळ उपाय काही योजावा. येरू म्हणे नाही भय, उगीची पहा धरुणी धैर्य, याने तुमचे करावे काय अचळ पाणी असारे. मग करी घेऊनी भस्मचिमुटी वज्रास्त्र परम बोले होटी, तो प्रयोग सिद्ध होता दाटी भस्मचिमुटी फेकिली. मग ते वज्रास्त्र परम कठीण माथा मिरविले भूषणी गगन, येरीकडे वायुनंदन निजदृष्टी पाहत असे. मग मोठे मोठे उचलूनी पर्वत फेकित झाला गगनपंथ, ते गिरी आदळता वज्रास्त्र चूर्ण होती क्षणार्थ. ते पाहुनी अंजनीसुत प्रेरित झाला मुष्टिघात, तेने वज्र झाले भंगित निचेष्टित मही पडिले. ऐसे होता प्रकरण दृष्टी पाहे कर्णनंदन, मग काळिकास्त्र जल्पून भस्मचिमुटी सोडितसे. यावरी सवेची अग्न्यास्त्र सोडित झाला प्रयोग मंत्र, त्यावरी सवेची वासवास्त्र वरी वायव्यास्त्र प्रेरिले. मग तो वायव्यास्त्र प्रयोग होता द्विमूर्तींनी दाटली सविता, मग महापर्वत अस्ति स्थूलता भस्म होती तयाने. तो अंजनी सुतासकट तो अतितीव्र करीती नेट, याउपरी काय उद्भट विक्राळ रूपी प्रकटला. की कृतांत जैसा मुख पसरून ग्रासू पाहे सकळ जन, त्याते साह्य परिपूर्ण वासव शक्ती मिरविली. जैसा यमा मागे दम प्रकट होय हरू प्राण, ऐसे उभयास्त्र तरुण कडकडा करीतसे. जैसे खग मेघडंबरी चमका मारती चपळे परी, उदेली भक्त तदनुपरी प्रणय तरणी मिरविल्या. त्यात अग्न्यास्त्राचा ताप थोर, त्यावरी साह्य ते वातास्त्र, मग मारुती देह जर्जर होऊन रक्षणार्थ काही दिसेना. वासव आणि काळिकास्त्र मागे पुढे होऊन पवित्र, प्रहार भेदाया पाहती स्वतंत्र, परी वायुपुत्र चपळतो. देई अस्त्रा ते दोन हात ओढिता झाला प्रताप चपळवंत, तरी तेही अस्त्र चपळ बहुत हस्तयुक्त युक्त होऊ न देत. यावरी अग्न्यास्त्र कारण पुच्छी योजी नंदन वायुनंदन, यापरी वातास्त्रा कारण स्तुती विनवणी आराधिले. म्हणे महाराजा प्रळयवंत प्रविष्ट करा अग्न्यास्त्र, तरी तुझा आहे सुत लोकामाजी मिरवीतसे. परी गृहीचा पाहुणी अनर्थ कोणती पाहुणी तुष्टीला तात, ऐसे या प्रकरणी हृदयात निवारीजे महाराजा. ऐसे उत्तर ऐकून सावधान मग बोली वायुनंदन, तो वातास्त्र झाले क्षीण महाप्रतापे आच्छादी. ते पाहुणी कानिफनाथ मोहनास्त्र प्रेरणिया त्वरित, ते गुप्तास्त्र हृदयात जाऊन आत संचारले. संचारले तरी वज्रशरीर लाग न धरी मोहनास्त्र, परी काहीसा भ्रांत वायुकुमार निजगेही दाटला. तरी तैसाची भ्रांती माजारी अग्न्यास्त्र पुच्छेक धरी, महाबळे समुद्रतरी भिरकावणी दिधले.
परी अग्न्यास्त्रे महासबळ काढू लागले समुद्र जळ, जलचरा ओढवला प्रळय काळ, तेने समुद्र गजबजला. मग तो येऊनी मूर्तिमंत निजदृष्टीने तव पाहत तो कानिफा आणि वायुसुत युद्धालागी मिरविले. परी तयासी ओढवला प्रळय काळ अग्न्यास्त्राते करी शीतळ, मग जलद आणूनी सकळ अग्न्यास्त्रे स्थापिले. तेने अग्न्यास्त्र झाले शांत येरीकडे वायुसुत मोहन प्रकरणी प्रविष्ट चित्त परिपुच्छी पर्वत उचलिला. पर्वत उचलावयाची संधी फाकली होती तिकडे बुद्धी आणि स्थावर मोह अस्त्रे शुद्धी भ्रम पडला होताची. त्या संधीत दोन्हीकडून पाठीपोटी अस्त्रे दोन एकदाची भेदिले प्रहार करून सबळ बळे करुनिया. जैसी मेषाची मूर्धनी झुंजता एक होय मिळणी, तैसी पृष्ठी हृदय लक्षणी भेदती झाली ती अस्त्रे. कालिका आणि वासवशक्ती भेदताची मूर्छित झाली व्यक्ती, तेने ओलांडूनी माहीवरती वातसुत पडियेला. ते पाहुनी अनिळराज हृदय उजळले मोहबीज, मग प्रत्यक्ष होऊनी तेजपुंज तयापासी पातला. परी तो अंजनीचा बाळ वज्रशरीरी ब्रह्मांड बळ पुच्छ सावरुनी उतावीळ युद्धा मिसळू पाहतसे. मग श्रीवांते धरुनिया हात म्हणे एक मधुवचन सत्य, हे सबळपणी आहेत नाथ रळी याते करू नको. पूर्वी पाहे मच्छिंद्रनाथ तव शिरी दिला होता पर्वत, वाताकर्षण विद्या बहुत ज्वाजले मिरवे यापासी. तरी आता सख्य करून कार्य काय ते घे साधून, गोळ दिला पावे मरण विष त्याते नकोची. यापरी बोले अपांपती म्हणे हेची मानवते माझे चित्ते, सख्यासारखी दुसरी युक्ती योग्यायोग्य दिसेना. मग उद्धी आणि द्वितीय वाते सवे घेऊनी मारुती ते कानिफाते घेऊनी त्वरिते परमप्रीतीने भेटले. कानिफा तिने देवासी नमन करीत असे अतिप्रीतीसी, नमुनी पुढे वायुसुतासी युद्ध का सोडिले म्हणत असे. हे ऐकून बोले अनिळ की युद्ध कासया करीती तुंबळ, कवनार्थी तयाचे फळ आम्हाला दाखवा. नाथ म्हणे तया मारुतीसी युद्ध करीत होता कासे असे. मारुती म्हणे का म्हणेसी तरी ऐक माझिया. म्या बहुत यत्ने करून गौरवनी मच्छिंद्रनंदन परम आदरे श्रीराज्याकारण पाठविला आहे की. तरी हे तयाचे असते जाती तेथे गेल्या तया प्रती भेटल्या तयाची समूळ वृत्ती बोधस्थिती आणि दिलं. मग तो सांडून तेथीचे स्थान स्वदेशात करील गमन ऐसी चित्ती कल्पना आणून युद्धालागी मिसळलो. तरी असो आता ऐसे हा गेल्या श्रीराज्यास काही योग्य मच्छिंद्रास बोलू नये दुरुक्ती. ऐसे प्रकरणी भाष्य देऊन अवश्य करावे यांनी गमन, मग माझे एक काही छलन होणार नाही नाथासी. ऐसे बोलता वायुसुत अपांपती म्हणे बरवे यात आहा म्हणून वदे मारुतसुत यात काय वेचत असे. मग हसून बोलले कानिफनाथे आहा शंका आलिया तुमाते, तरी प्रयोजन काय आमुते मच्छिंद्राते बोलाया. तरी सहसा आम्ही मच्छिंद्रासी बोलणार नाही दुर्बल्यांसी आणि संबोधनी त्यासी तेथील तेथे स्थापू की.
ऐसे वदुनी करतळ भाष देऊनी तुष्ट केले त्यास. मग आपण आपल्या स्वस्थानास स्त्रीवर्गही चालले. सकळ गेले स्वस्थानासी, तो उदय झाल्या लोटल्या निशी. मग शिष्य कटकेसी तिथून या निघाले. श्रीराज्यात प्रवेशून नाना तीर्थक्षेत्र स्थान पाहत पाहत गजनंदन शृंगमुरडी पातला. तो ते गावीचे नृपासनी तिलोत्तमा मैनाकिनी मच्छिंद्रासह बैसोनी सभास्थानी सेवेलागी विनटली. तो कानिफनाथ फेरी आला करीत राजद्वारी. सवे शिष्य कटक भारी तो दाररक्षक शोधालागी धावले. शोधिता शिष्य नयनी तो कानिफा कळला कानी. मग जाऊन या रजांगणी वृत्तांत सुचविला. म्हणती महाराजा ग्रामद्वारी कानिफा सहनाथ परिवारी साताशी शिष्य समुद्र लहरी तो भेटी आलासे. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणे पाहिला तया कोय पंथ येरी म्हणती म्हणवती नाथ कान फाटी करणी. ऐसे ऐकून मच्छिंद्रनाथ परम दचकले तयाचे चित्त म्हणे आला की गोरक्षनाथ पालटवणी नामाते. तरी आता कैचे येथे राहू देईन या सुखाते. आहा तिलोत्तमा सौंदर्य माते लादली होती प्रीतीने. परी तया माझे विक्षेप झाला की सैंधवे दुग्धघट नासला मयाय न्याय झाला प्रारब्धवशे अमुचा. आता असो कैसे तरी यासी न्यावे ग्रामा भितरी म्हणून सिद्ध करुणी स्वारी अश्व शिबिकेसह निघाला. त्वरे येऊनी ग्रामद्वारी परस्पर भेटी झाल्यावरी कानिफा पाहुणी हृदय भितरी समाधान मिरविले. मग आदेशा होऊनी नमन रुजामे भरजरी कनकवर्ण मही पसरुनी योगद्रुम तयावरी बैसविला. मग कोण कोणाची समूळ कथा तदनी पुस्तक गुरुचे कंथा त्यांनी सांगितली समूळ वार्ता जालिंदर जन्मापासून. मग मच्छिंद्र म्हणे जालिंदरनाथ देत अनुग्रह उत्तम यात तरी तू कानिफा नाम सुत गुरुबंधू तो माझा. मग शब्दोशब्दी अधिकोत्तर वाढत चालले प्रेमलहर. मग वाहुनी गजस्कंधावर ग्रामामाजी आणले. मग नाना युक्ती रचुनी चित्ती स्वयं करे मच्छिंद्र जती एक मास अतिप्रीती कानिफा राहिला त्या स्थानी. राहिला परी तो नाथ कैसा तरी समूळ कथा सुधारसा पुढे अध्याय श्रवण मासा वसा श्रवण होई सकळिका. तरी हा भक्तिकथासार तुम्हा वैष्णवांचे निज माहेर प्रपंच सांडून राहावे स्थिर या धवलगिरी येऊनी. धुंडीसूत नरहरी वंशी कवी मलू नाम जयासी तो बैसला ग्रंथ माहेरासी सुखसंपन्न भोगावया. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर पंचदशाध्याय गोढा. अध्याय 15वा ओवे 198. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार पंचदशाध्याय समाप्त. हरिओम. याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करावे, चॅनलला सबस्क्राईब करावे आणि कमेंट बॉक्समध्ये अलख निरंजन लिहावे.